कार्यकर्त्यांनी आता त्यांनाही कल्पना आहे की आता काही होऊ शकत नाही, त्यामुळे आता त्यांना राग व्यक्त करण्यापलीकडे दुसरा त्यांच्याकडे पर्याय दिसत नाहीये. आणि तेच कुठेतरी आज त्यांनी महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांचं ज्यावेळेला तिथे भाषण सुरू झालेलं होतं ते त्यावेळेला तिथे होते, त्यांच्या समोरच हा गोंधळ घालायला सुरुवात केलेली आहे. सगळ्यात पहिले आपण खरं तर ती दृश्य पाहूया, त्या दृश्यांमध्ये ते काय घोषणा देतात, काय म्हणतात नाना पटोलेंसमोर ते पाहूया आणि त्याच्यानंतर ही चर्चा कंटिन्यू करूया.
ज्या पक्षाचं इथं एक सरपंच नाही, एक जिल्हा परिषद सदस्य नाही, अशा पक्षाचं आम्ही काम करणार कसं? आम्हाला आमच्यावर जो अन्याय झालाय तो अन्याय आम्ही विशाल दादांच्या वरती मतदान करून तो अन्याय दूर करणार आहे. कोणी एक जे काय संयम राखायचा आहे ते नेत्यांनी राखलंय. कार्यकर्ते संयम राखणार नाहीत. कार्यकर्ते मतदानाच्या रूपानं विशालदादा पाटलांना निवडून आणणार आणि चांग बदलय आणि आम्ही बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली विशालदादा पाटलांना निवडून आणणार.
तुमचं नाव सांगा.
मी दादा पाटील एक सामान्य कार्यकर्ता आहे, एरंडोली गाव, मिरज तालुक्यामधून आलोय.
ओके, चला.
विशाल दादाचं पाटील, विशाल दादा पाटील,
विशाल दादा पाटलांचा, विशाल दादा पाटलांचा. कोण म्हणतो येत नाही, कोण म्हणतो येत नाही. विशाल दादा पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विशाल दादा पाटील तुम आगे बढ़ो. अरे एकच वादा विशाल दादा.
हम तुम्हारे साथ हैं. विश्वजीत दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
धन्यवाद.
मी सुद्धा सुजय नाना शिंदे, बाळासाहेब कोंडक, उपस्थित तालुक्याचे सर्व अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व बंधू आणि भगिनी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी आणि सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आजचा हा मेळावा येथे आयोजित
या ठिकाणी स्वागत करतो आणि त्याचबरोबर काँग्रेस म्हणून या जिल्ह्यातून आलेल्या सर्वच काँग्रेस कार्यकर्त्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. ही खरं तर बैठक बोलवली, हा मेळावा बोलवला तो लोकसभा
राज्याचे विधिमंडळाचे नेते आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, आपल्या सर्वांची काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची पाठराखण करणारे विधिमंडळाचे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब, जिल्हा काँग्रेस कमिटीची अध्यक्ष आदरणीय विक्रमदादा सावंत,
ज्या पक्षाचं इथं
तर सर, आपण पाहिलेला आहे हा काँग्रेसचा मेळावा जो आज दुपारी साधारण 1 वाजताच्या सुमारास सुरू होता. त्यावेळेला तिथे हे कार्यकर्ते आलेले, त्यांनी बॅनर सुद्धा घेतलेले होते. त्याच्यावर म्हणजे एकीकडे घोषणा देत होते विशाल पाटलांच्या, पण बॅनरवर नाव होतं vishwajeet kadमांचं की अन्याय का होतोय, मान का ठेवला जात नाहीये, ते काँग्रेसची ताकद आहे, शिवसेनेची कशी ताकद नाही, हे सुद्धा ते आपल्या घोषणांमध्ये म्हणत होते की त्यांचं ग्रामपंचायतीचं सदस्य नाही, अशा पद्धतीने सुद्धा ते बोलत होते. काय म्हणजे मला हा प्रश्न विचारायचा की याच्यातनं काय ते साध्य करू पाहतायत की अजूनही काँग्रेस हे मुळात विसरलेली नाहीये, स्थानिक पातळीवरची स्थानिक कार्यकर्ता हे विसरलेला नाहीये की का अशी ट्रीटमेंट देण्यात आली, का आपल्याला हा मतदारसंघ मिळाला नाही. नाना पटोले आता मी जसं मगाशी म्हटलेलं आहे की आता काही होऊ शकत नाही, आता त्यांना मतदानालाच थेट सामोरं जायचं आहे, आता काही फॉर्म मागे घेता येणार नाहीये, नव्यानं भरता येणार नाहीये, ग्राउंड लेवललाच फक्त आता तुम्ही ठरवलं की आम्हाला यांना पाठिंबा द्यायचा, यांच्यासाठी काम करायचं, तेवढंच काय ते ग्राउंड लेवलवर होऊ शकतं. पण अजूनही हे ज्या पद्धतीने दृश्यांमध्ये दिसतंय की कार्यकर्ता अजूनही नाराज असणं हे कुठेतरी शिवसेना ठाकरे गटासाठी धोक्याची घंटा आहे का?
100% धोक्याची घंटा आहे याच्यामध्ये. आणि म्हणजे उद्या सगळेजण नेते एकत्र किती दिसले, काम करताना दिसले, प्रचार करताना दिसले, तरी सुद्धा आज ज्या पद्धतीची भाषणं झाली आहेत हे आता बोलायला ठीक आहे, पण सांगलीची निवडणूक ही जवळ आलेली आहे आणि पुढच्या 15-20 दिवसामध्ये जर तिकडे मतदान होणार असेल तर 15 दिवसापूर्वी तुम्ही हे सांगून अचानक कार्यकर्त्यांना नाही करू शकत की आपल्यावर अन्याय झाला पण आता आपण काम करूया. आज कुठेही कुठल्याही पद्धतीने कार्यकर्त्यांना कुठल्याही नेत्याने असं सांगितलं नाही की ठीक आहे आता झालं गेलं विसरा आणि आता काम करूया. त्याच्यामध्ये धमकी आहे, त्याच्यामध्ये हे सांगितलं गेलंय की विधानसभेच्या वेळेस आम्ही बघून घेऊ, त्यावेळेस आम्ही ऐकून घेणार नाही. नाना पटोलेंनी पण तीच गोष्ट सांगितलेली आहे. युतीचा धर्म, आपला आघाडीचा धर्म आम्ही पाळू असं त्यांनी त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. पण कार्यकर्ते आमचं ऐकत नाही आहेत ही गोष्ट सतत कुठेतरी सांगण्याचा त्यांचा प्रयत्न असणार आहे. कोल्हापूरचा राग इथे का काढला गेला हा एक मुद्दा त्यांनी त्याच्यामध्ये सतत आणायचा प्रयत्न केलेला आहे. आणि कुठेतरी मला असं वाटतं ना की ही सुरुवात झालेली आहे, कार्यकर्त्यांच्या सुद्धा लक्षात आलेलं आहे. मुळात शिवसेनेने एवढ्या मोठ्या प्रमाणात जागा का लढवत आहेत शिवसेना UBT, याचं कारण दोन आहे. एक, त्यांना पक्ष म्हणून इलेक्शन कमिशनकडनं मान्यता हवी आहे. एक पर्टिक्युलर पर्सेंटेज ऑफ वोट्स त्यांना जर महाराष्ट्रामध्ये पडले तर त्यांना तो एक मान्यता प्राप्त पक्ष बनून जाईल. आणि त्याच्यामध्ये सांगलीमध्ये जी काय मतं पडतील, हरली जिंकली तो मुद्दा नंतरचा असेल, पण ती मतं त्यांच्या फायद्याची राहतील. म्हणजे जवळपास अर्ध्या जागा लढवल्यामुळे जर त्यांना 6-7% जरी मतं पडली कमीत कमी, असा जर आपण पकडूया कमीत कमी तरी सुद्धा त्यांच्या पक्षाला मान्यता मिळू शकते लोकसभा निवडणुकीनंतर. आणि त्याचा फायदा म्हणजे त्यांना ते चिन्ह मिळू शकतं. चिन्ह मिळालं तर पुढच्या निवडणुकीमध्ये विधानसभेमध्ये अनेक ठिकाणी जाऊन ते त्या पद्धतीची मागणी करू शकतात की आम्हाला ही जागा हवी. आत्ताच्या परिस्थितीमध्ये NCP Sharadchandra Pawar आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा प्रॉब्लेम असा आहे की ते रजिस्टर्ड पक्ष आहेत, पण ते पक्ष मान्यताप्राप्त पक्ष नसल्यामुळे त्यांची यादी ही अपक्षांमध्ये जाते. तर ही कुठेतरी कार्यकर्त्यांच्या पण ते लक्षात आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सांगलीची जागा आता हातातनं निसटलेली आहे, ही गोष्ट त्यांच्या लक्षात येते. परत 5 वर्ष थांबायला लागणार, बरोबर? Vishal Patil निवडून येतील की नाही येतील हे आत्ता सांगणं कठीण आहे. जर ऑन पेपर बघितलं तर आपल्याला एक गोष्ट स्पष्टपणे दिसते की बाबा प्रॉब्लेम असा झालेला आहे की तिकडे 3 उमेदवार झालेत, विरोधकांमध्ये फूट पडलेली आहे, जसं गेल्या वेळेस पडलेली होती. जर विरोधकांमध्ये फूट पडलेली असेल तर अशा परिस्थितीमध्ये त्या मध्ये उमेदवार जिंकणं हे अत्यंत डिफिकल्ट असतं. संजय काका पाटील यांना कन्सिस्टंटली त्या मतदारसंघामध्ये 4.5-5 लाख मतं पडलेली आपल्याला बघायला मिळतात. आणि जर तसं असेल तर त्यांनी त्यांची मतं टिकवली, जरी त्यांची मतं सपोज लाखभर कमी जरी झाली तरी विरोधी पक्षामध्ये फूट पडल्यामुळे काय होऊ शकतं हे आज आपल्याला दिसतंय. काँग्रेसचे कार्यकर्ते ऐकायला तयार नाहीत, ही गोष्ट आजच्या मीटिंग नंतर काँग्रेसने शिवसेना आणि महाविकास आघाडीला जाणवून द्यायचा प्रयत्न कुठेतरी केलेला आहे. आणि स्टार्क डिफरन्स आपल्याला बघायला मिळतो ना, मुंबईमध्ये दक्षिण मध्य मुंबईची जागा सुद्धा काँग्रेस मागत होती. दक्षिण मध्य मुंबईची जागा काँग्रेस मागत असताना ती दिली नाही, ती तर मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षांसाठी ते मागत होते, तरी त्यांना ती जागा दिली गेली नाही. तिथेही त्यांनी उमेदवार अशाच पद्धतीने अनाऊन्स केला. तरीही सावरकर स्मारकमध्ये बोलवलेल्या मीटिंगला वर्षा गायकवाड, भाई जगताप हे सगळे काँग्रेसचे नेते त्या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांनी कार्यकर्त्यांना तिकडे समजावलं, जे काही भाषण करायचं ते झालं आणि त्याच्यानंतर पुढे लोक कामाला लागले. इथे मात्र की जो माणूस आमदारही नाही, गेल्या निवडणुकीमध्ये दणदणीत मतांनी पडलेला आहे. गेल्या निवडणुकीमध्ये Vishal Patil हे काँग्रेसच्या नाही तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या तिकिटावरती तिकडे उभे राहिलेले होते. असं सगळं असून सुद्धा काँग्रेसचे कार्यकर्ते सांगलीमध्ये मात्र ती गोष्ट ऐकायला तयार नाहीयेत. ह्याचा अर्थ स्पष्ट आहे की हे इंटरनल सांगलीचं राजकारण आता टेकओव्हर करताय तिकडे आणि त्याच्यामध्ये महाविकास आघाडीचं नुकसान होताना जर आपण बघितलं तर आश्चर्य वाटायची गरज नाही. अनुजा,
काही प्रेक्षक म्हणतात याच्यामध्ये, म्हणजे राहुल रेशीम म्हणतात की तुम्ही विश्वजित दादांचं भाषण पण खूप भारी झालं आहे, त्या भाषणावर पण आपण बोलावं. तर राहुल रेशीम, तुम्ही कदाचित या चर्चेमध्ये उशिरानं जॉईन झालेला आहात. आम्ही अगदी सुरुवातीला जो चर्चेचा भाग घेतलेला होता ना तो सुद्धा सांगली संदर्भातच होता. vishwajeet kadam आणि नाना पटोले दोघांचेही भाषणातले मुद्दे जे आहेत ते मांडलेले होते, त्यावर सांगलीच्या एक्सपर्ट सोबत सुद्धा आम्ही चर्चा केलेली होती. पण पुन्हा एकदा जर आपण त्या भाषणांचा रोख पाहिला तर vishwajeet kadam यांनी खरं तर म्हटलेलं आहे की आमच्या तोंडचा घास हिरावून घेतलेला आहे, हिसकावून घेतलेला आहे, सांगलीची जागा आमची आहे हे आधी ठरलेलं होतं, हे सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. जागा वाटपाच्या चर्चा सुरू झाल्या तेव्हा आम्ही तुमच्या होला हो केलेलं होतं, सांगली आणि कोल्हापूरच्या जागेचा संबंध येतो कुठून हे सुद्धा ते म्हणतायत. आणि आता जी मतं मिळतील ना ती काँग्रेसची असतील, त्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की उद्या जाऊन जर chandrahar patil हे जिंकले तर ते केवळ आणि केवळ काँग्रेसने साथ दिली म्हणून ते जिंकलेले असणार आहेत असं कदम म्हणतायत आणि म्हणून विधानसभेला जागा मागायची आता तुम्ही नाहीत असं सुद्धा ते सांगतायत. त्यामुळे हे इशाऱ्याची भाषा आहे.
सोबतच नाना पटोले यांचा सुद्धा जर आपण भाषणाचा रोख पाहिला, त्यांचं तर थेट म्हणणं आहे की सोनिया गांधींची चर्चा झाली त्यावेळेला सुद्धा त्यांनी विचारलं की त्या तिकिटाचं नेमकं फायनल काय झालेलं आहे. 2019लाही आपला पंजा हा गायब करण्यात आला, कारण त्यावेळी वेळेला vishal patil जे आहेत ते दुसऱ्या म्हणजे स्वाभिमानीच्या चिन्हावर लढलेले होते. पुढे त्यांचं म्हणणं आहे की 2019ला सुद्धा पंजा गायब करण्यात आला, याही वेळेस सगळ्यांनी कोल्हापूरचं सांगितलेलं आहे. एकदा या षडयंत्रात नाना पटोले फसला, आता त्या चक्रव्यूहातून कसं बाहेर निघायचं ते मला जास्त माहितीये, असं सुद्धा याच्यामध्ये नाना पटोलेंनी म्हटलेलं आहे. तुमच्या वेदना मला सुद्धा कळतायत, पण हे भान ठेवा की इथे चुकून सुद्धा भाजपचं सरकार आलं नाही पाहिजे पुन्हा, नाही तर काय होईल वगैरे, हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आणि जर मशाल पेटवायची असेल तर त्याला सुद्धा शेवटी पंजाची गरज आहे, हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे शिवसेनेला आपली कशी गरज आहे, शिवसेना ठाकरे गटाला, हे ते काँग्रेसच्याच कार्यकर्त्यांसमोर सांगतात की हे खरं तर तुम्ही उद्धव ठाकरेंना सांगणं गोष्ट वेगळी, पण तुम्ही काँग्रेसच्याच कार्यकर्त्यांना सांगत असाल की बघा त्यांना आपली गरज आहे, तर हे पण थोडं एकदा वेगळं साऊंड करताना आपल्याला पाहायला मिळतात. सांगलीत मशाल निवडून आणायची हे ते जरूर सांगतायत, मात्र यातली भाषा जी आहे ती थोडी वेगळी आहे की तुम्हाला जेवढं दुःख झालंय त्याहून जास्त आम्हाला दुःख झालेलं आहे, हे सुद्धा ते म्हणतायत की मी या सगळ्यामध्ये मध्यस्थी केलेली आहे, हे सुद्धा ते सांगताना आपल्याला इथे पाहायला मिळतात. तुमच्या वेदना आहेत त्या वेदनेला मी न्याय देईन, हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. 3-4 महिनेच आपल्याला वाट बघायची आहे असं सुद्धा ते सांगताना पाहायला मिळतं. त्यामुळे इथे खरं तर जेव्हा तुम्ही आघाडीत किंवा युतीमध्ये असता त्यावेळेला तुम्हाला एकमेकांना कन्व्हिन्स करणं गरजेचं असतं की आपलं आता ध्येय काय आहे, आपल्याला हे हे पाहायचं आहे. जसं आपल्याला पाहायला मिळालं की म्हणजे ह्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी बारामतीमध्ये जाऊन ज्या पद्धतीने भाजपच्या कार्यकर्त्यांना समजावून सांगितलं की का आपल्याला बारामतीच्या जागेवर पाणी सोडावं लागतंय, इथे आता ज्या पद्धतीने उदय सामंत, किरण सामंत यांनी रत्नागिरी सिंधुदुर्ग संदर्भात प्रयत्न करताना ते पाहायला मिळालेले आहेत. काँग्रेस मात्र तसं इथे करताना पाहायला मिळत नाहीये. म्हणजे काँग्रेसचे काही नेते जसं की कदाचित बाळासाहेब थोरात ते असं म्हणालेले असतील, नाना पटोलेंनी सुद्धा शेवटाला म्हटलेलं आहे की आपल्याला मशालीला निवडून द्यायचे, पण त्यांच्या सुरुवातीच्या भाषणाचा जो उल्लेख आहे ना तो काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आणखीन उलट तापवेल एक प्रकारे की कसं आपल्याकडनं म्हणजे जे कार्यकर्ते बोलतात तेच जर उद्या अध्यक्ष बोलत असतील तर यावरनं सुद्धा शिवसेना ठाकरे गट पुढे जाऊन आक्षेप घेऊ शकते की तुम्ही तर आमच्या बाजूने बोलत नाहीत, उलट तुम्ही तुमच्याच कार्यकर्त्यांच्या सुरात सूर मिसळवतात.
याच्यामध्ये ना vishwajeet kadam हे अत्यंत की आहेत या सगळ्या प्रकारामध्ये, आणि vishwajeet kadam शेवटी काय डिसिजन घेतात आणि ते कशा पद्धतीने ही कॅम्पेन हँडल करतात ना, हा मुद्दा अत्यंत महत्वाचा राहणार आहे. कुठेतरी त्यांना पण काँग्रेसच्या आणि काँग्रेसच्या ह्याच्यातनं त्यांच्या अस्तित्वाबद्दल हे झालेलं आहे की त्यांनी जर त्यांचा उमेदवार असता तर तो जास्त निवडून आणणं त्यांना सोपं गेलं असतं, जे आता शक्य होईल असं त्यांना दिसत नाही, कारण आता तो मतदारसंघच त्यांच्याकडे राहिलेला नाहीये. जे काँग्रेसचे कार्यकर्ते आता बोलतायत ना, एक्झॅक्टली याच गोष्टी vishwajeet kadam सुद्धा आधीच्या भाषणांमध्ये बोलत होते आणि त्याच्यातनंच हा संघर्ष खरं तर वाढत गेला, ज्याला आपण म्हणतो ना की विपअप सेंटिमेंट्स, ते काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचे सेंटिमेंट जर कोणी विपअप केले असतील तर सुरुवातीच्या काळामध्ये ज्याला फेटणं म्हणतात एका पद्धतीने, तर ते कोणी केले असतील तर ते Vishal Patil आणि vishwajeet kadam यांनी सुरुवातीच्या काळात केले. पण तरी सुद्धा त्यांनी पहिल्यांदा जी भूमिका घेतली ती अत्यंत समजूतदारपणाची भूमिका घेतली. आणि ही गोष्ट बरोबर आहे, मगाशी आपले हनुमंत मोहिते सुद्धा सांगत होते की अचानक तुम्ही काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना जाऊन असं नाही सांगू शकत की चला आता विसरून जा म्हणून. थोडं तरी तुम्हाला हे सांगावंच लागेल की नाही, चूक झाली, अन्याय झाले आपल्याबरोबर, पण आता आपल्याला हे करणं आवश्यक आहे. कारण भावना तीव्र असतात कार्यकर्त्यांच्या, राजकीय कार्यकर्त्यांच्या. त्यांना माहिती आहे की असा चान्स आपल्याला 5 वर्षातनं एकदाच मिळतो, परत काही आपल्याला लोकसभेचा चान्स मिळणार नाही. आणि वसंतदादा घराण्याचं जे अटॅचमेंट आहे त्या मतदारसंघाबरोबर 1980 पासून सलग त्यांच्या परिवारातनं कोणी ना कोणी तिकडे, म्हणजे वसंतदादा, पत्नी, मुलगा, नातू, दुसरा नातू, हे सगळेजण तिकडनं एकामागून एक उभे राहिलेले आपण बघितलेले आहेत. मग अशा पार्श्वभूमीवरती हे होणं स्वाभाविक होतं आणि त्याचेच परिणाम आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. मला वाटतं विश्वजित कदमांच्या नावानेच तिकडे ते होल्डिंग्स घेऊन आता ते फिरतायत त्याच्यामध्ये, की त्याच्यावरनंच त्यांचं हे सगळं सुरू आहे. त्यामुळे इंटरेस्टिंग असणार आहे मला वाटतं अनुजा की सांगलीची लढाई आता कुठपर्यंत जाते. महाविकास आघाडीला हे बोलणं सोपं आहे की आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना सांभाळलं, तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना सांभाळा. प्रत्येक मतदारसंघाची परिस्थिती वेगळी असते. दोन्ही ठिकाणच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या रिॲक्शन म्हणूनच मी लोकांसमोर ठेवल्या. दक्षिण मध्य मुंबईमध्ये समजूतदारपणाची भूमिका तिकडे घेतली गेली, तिकडे कार्यकर्त्यांना सांभाळणं सोपं गेलं. पण सांगलीमध्ये तशी परिस्थिती नाहीये. सांगलीमध्ये काँग्रेसचं प्राबल्य आहे, बलस्थान आहे, 2 आमदार आहेत. अशा परिस्थितीमध्ये त्यांना सांगणं की एकही आमदार नसलेला, जिल्हा परिषदेचा पण सदस्य नसलेला माणूस डायरेक्टली आता उमेदवार आहे आमचा, त्याला तुम्ही काम करा, ही गोष्ट काही सोपी नाहीये. ही गोष्ट आता शिवसेनेला सुद्धा लक्षात घ्यावी लागेल आणि ही लढाई इथे संपली आहे असं मला तरी वाटत नाही. अनुजा,
आपले एक प्रेक्षक आहेत निखिल ए म्हणून, ते म्हणतात Mumbai Tak Lok Sabha इलेक्शनसाठी तुमचं कव्हरेज आणि अनालिसिस बेस्ट आहे. Thank you so much. आणि तुम्ही आणि इतरही प्रेक्षक ज्यांचं हे मत आहे, तुम्ही चॅनल सबस्क्राईब अजून केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तुमचे मित्रमैत्रीण, नातेवाईक, तुमचे आप्तेष्ट त्यांच्या सगळ्यांसोबत सुद्धा मुंबई तकचं चॅनल शेअर करायला विसरू नका. त्यांना सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करायला सांगू शकता, चॅनल पाहायला सांगू शकता. लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीने घडणारी प्रत्येक घडामोड, त्याचे लाईव्ह अपडेट्स आणि सोबतच विश्लेषण तुमच्यासमोर ठेवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. मुंबई तकच्या युट्यूब चॅनलला त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब जरूर करा. सोबतच फेसबुक, ट्विटर, व्हॉट्सॲपवर सुद्धा आम्ही आहोत, तिथे सुद्धा तुम्ही चॅनलला लाईक करू शकता, शेअर करू शकता, फॉलो करू शकता. सोबतच mumbaitak.in आमची वेबसाईट सुद्धा आहे. तुम्हाला बातम्या सविस्तररित्या वाचायला आवडत असतील तर त्या वेबसाईटला सुद्धा नक्की भेट द्या. तूर्तास हे आत्ताचे सगळे महत्वाचे लेटेस्ट अपडेट्स होते, हे तुमच्यासमोर आम्ही ठेवलेले आहेत. थोड्याच वेळामध्ये आणखीनही एक वेगळा विषय घेऊन आम्ही तुमच्यासमोर लाईव्ह येणार आहोत. थोड्याच वेळामध्ये शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांची पत्रकार परिषद आहे. खास करून जो विषय खरं तर आम्ही काल घेतलेला होता की केंद्रीय निवडणूक आयोगाने एक मुद्दा जो आहे की शिवसेना ठाकरे गटाचं मशाल हे जे आता मशाल या त्यांच्या चिन्हाच्या अनुसरून त्यांचं जे प्रचार गीत रिलीज झालेलं आहे त्याच्यामध्ये हिंदू आणि जय भवानी हे शब्द वगळायला सांगितलेले होते. तर त्याच्यासाठी uddhav thackeray हे काही तयार नाहीयेत, त्यांनी त्याला ते शब्द वगळायला नकार दिलेला आहे. त्यावर निवडणूक आयोग जो आहे तो 48 तासात निर्णय घेणार होतो. तो निर्णय काय आहे तो कदाचित त्यांच्यापर्यंत पोहोचलेला असू शकतो आणि त्या संदर्भातली सुद्धा ही महत्वाची पत्रकार परिषद असू शकते. त्यामुळे तीही तुम्ही Mumbai Takवर पाहू शकणार आहात. दुसरीकडे आज छत्रपती संभाजीनगर इथे सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत संदीपान भुमरे यांनी शक्ती प्रदर्शन केलेलं आहे, अर्ज दाखल झालेला आहे. तीही रॅली तुम्ही पाहू शकता. जळगावमध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये रॅली निघालेली आहे. स्मिता वाघ यांचा अर्ज दाखल झालेला आहे. त्यामुळे ही प्रत्येक महत्वाची घडामोड आहे लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीने, ती तुम्ही Mumbai Takवर पाहू शकणार आहात. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब जरूर करा. हे लाईव्ह पाहिलं त्याबद्दल धन्यवाद.